श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र. धुळे जिल्हा वार्षिक योजनेचा तीनशे ब्याऐंशी कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचा प्रारूप आराखडा मंजूर. आदिवासींना आत्मनिर्भर करण्यासाठी दुधाळ गायींचं आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते वितरण आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा धुळे जिल्ह्यात शुभारंभ. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या धुळे जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर नितीन जाधव.
धुळे जिल्हा वार्षिक योजनेचा तीनशे ब्याऐंशी कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचा प्रारूप आराखडा मंजूर करण्यात आला आहे. पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे जिल्हा नियोजन समितीची बैठक नुकतीच झाली. हा आराखडा मान्यतेसाठी राज्यस्तरीय समितीकडे सादर करण्यात येणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत रुपये दोनशे अठ्ठेचाळीस कोटी, आदिवासी उपयोजनेअंतर्गत रुपये एकशे तीन कोटी अठ्ठावीस लक्ष आणि अनुसूचित जाती उपयोजनेअंतर्गत रुपये एकतीस कोटी अशी एकूण तीनशे ब्याऐंशी कोटी अठ्ठावीस लक्ष मर्यादा शासनाने कळविलेली आहे. त्यानुसार हा प्रारूप आराखडा तयार करण्यात आला आहे. मार्च अखेर शंभर टक्के निधी खर्च करण्याचे नियोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी यावेळी दिली. आदिवासी बांधवांना आत्मनिर्भर करण्यासाठी संयुक्त गटांना दुधाळ गायींचे वितरण करण्यात येत असून त्यामुळे धुळे जिल्ह्यातील आदिवासी बांधवांना आपल्याच गावात आपल्या हक्काचा रोजगार मिळणार असल्याचे राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी म्हटले आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील दहिवेल येथे शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळाच्या संयुक्त दायित्व गटांच्या पथदर्शी दुग्ध व्यवसाय प्रकल्पाच्या माध्यमातून आदिवासी बांधवांना दुधाळ गायींचे वितरण करण्यात आले. त्या समारंभात मंत्री गावित हे बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर हिना गावित, शबरी वित्त व विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोडे, एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील आदी उपस्थित होते. शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळामार्फत प्रक्रिया उद्योगांसाठी आदिवासी उद्योजकांना आवश्यक आर्थिक पाठबळ उपलब्ध करून दिले जाणार आहे. येणाऱ्या काळात आदिवासी बांधवांनी प्रक्रिया उद्योगातून तयार केलेल्या उत्पादनाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचे मंत्री डॉक्टर गावित यांनी यावेळी सांगितले. धुळे जिल्ह्यातील सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात देण्यात आलेले महसूल वसुलीचे उद्दिष्ट विहित कालावधीत पूर्ण होईल यासाठी आवश्यक ते नियोजन आतापासूनच करावे, अशा सूचना नाशिक विभागाचे विभागीय महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी दिल्या आहेत. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील सातपुडा सभागृहात विभागीय आयुक्त गमे यांच्या अध्यक्षतेखाली धुळे जिल्ह्यातील महसूल अधिकाऱ्यांची आढावा बैठक झाली.
सन दोन हजार तेवीस चोवीस करिता जमीन महसूल आणि गौण खनिजाच्या वसुलीसाठी जिल्ह्यास एकाहत्तर कोटी तेहतीस लक्षाचे उद्दिष्ट देण्यात आले होते. त्यापैकी एक्केचाळीस कोटी छत्तीस लक्ष नव्वद हजाराची वसुली करण्यात आली असून उर्वरित कालावधीत महसूल वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आवश्यक ते नियोजन करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी गोयल यांनी यावेळी दिली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा शुभारंभ धुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या वतीने करण्यात आला आहे. त्यासाठी जिल्हा व्यवस्थापन कक्ष स्थापन करण्यात आला असून या कक्षाचे उद्घाटन धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरतीताई देवरे यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान दिनांक एक जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान राबविण्यात येणार आहे. त्यासाठी केंद्र स्तर, तालुका स्तर मूल्यांकन समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. ग्राहकांमध्ये आपल्या हक्काची जाणीव निर्माण व्हावी याकरिता दरवर्षी चोवीस डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात येतो. राष्ट्रीय ग्राहक हक्क दिनानिमित्त धुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीने धुळ्यातील जय हिंद कॉलेज येथे कार्यक्रम घेण्यात आला. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या अध्यक्षा नीता देसाई यांनी याप्रसंगी ग्राहकांच्या हक्काविषयी जनजागृती केली. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी धुळ्याहून मी नितीन जाधव.
श्रोते हो, याबरोबरच धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.